माणूस किती भीक नको, माणूस किती भीक नको. लढेंगे.
ते निवडणुका आल्या आता तोंडावर आणि आता आम्हाला असं वाटायला लागलं की निवडणुकीचा फंड गोळा करण्याच्या करता शासनाने करोडो रुपये हे लोकांना जलजीवन, घराघरात नळाने पाणी येईल असं आश्वासन देऊन आणि करोडो रुपये हे शासनाने मंजूर केले. दुर्दैवाने ही योजना टक्केवारीत अडकली. आज तालुक्यामध्ये एकही योजना पूर्ण झालेली नाही. ज्या योजना पूर्ण झालेल्या दाखवलेल्या आहेत त्या फक्त कागदावर आहेत आणि करोडो रुपये खाऊन यांच्यामधल्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. निवडुंगे साहेब असतील, पवार साहेब असतील आणि जे आता नवीन आले ते सर्व अधिकारी वर हात करतात. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार हे हा शासकीय अधिकारी आणि आपल्या भागातील जे काही नेते आहेत किंवा पदाधिकारी आहेत यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या योजनेमध्ये केलेला आहे आणि याचा परिणाम त्यांना या निवडणुकीत भोगावा लागेल एवढं शंभर टक्के.
आज या मोर्चाचं पत्र देत असताना किंवा या पंचायत समितीच्या कार्यालयाला निवेदन देत असताना आम्ही चौदा मुद्दे त्याच्यावर ठेवलेले आहेत. मग घराखालच्या जागा असेल, वन दावे असतील, गावठण असेल, रेशनिंग असेल व जलजीवन मिशनचा विषय असेल, या सर्व विषयांच्या संदर्भात आरोग्याचा विषय असेल, पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा विषय असेल, हे सर्व विषय आम्ही या निवेदनामध्ये दिलेले आहेत, या पत्रामध्ये आम्ही मेन्शन केलेले आहेत. आणि या सर्वच विषयांवर सखोल चर्चा केल्याशिवाय आणि आम्हाला ठोस काहीतरी एक कालबद्ध कार्यक्रम यांनी तयार करून दिल्याशिवाय हा मोर्चा स्थगित होणार नाही आहे.